व्हिडिओ बंद कर, मी माझ्या आयटमला घेऊन होतो सोबत. मग आम्ही दोघं काय बोलतो, आमचे मत मांडतो सोबत.
तो पडला बाबू. आपण कॅमेरा शूट करत आहेत आपण. आणि मित्रांनो, आपण जस्ट आता सुटलेले आहेत कंपनीमधून. आपण व्लॉग चालू करतोय कारण की आपली पाच तास क्वालिफाय झालं एक लाखाला. सो मी आता व्लॉग चालू केलाय आणि आपण उद्या पण दाखवू काय आहे ते. आणि उद्या सव्वीस जानेवारी आहे, सो ती पण मजा दाखवू आपल्या मित्रांमधली, दाखवतो तुम्हाला काय आहे ते. स्टे ट्यून राहा. आणि हे बघा पोलिसांची गाडी. इकडे आता खेळायला आपलं home ground M S B. Public कमी आहे आज, तर दाखवतो आपण कसे करतो ते नाही दाखवू शकत. मो- नाही नाही करत जाम मोठा ग्राउंड आहे आमचा, पण मारताकडे दिला नाही नाही नाही. आज प्लेअर खूप कमी आहेत. गोल्या, like share subscribe, like share subscribe. Welcome back मित्रांनो, आपण आपल्या घरी पोचले आहेत. बघू इकडे बेसमध्ये पाणी मारलाय का. मला तर वाटतं मारला नसेल, तो आपलाच मार लागणार आहे. नाही नाही नाही, काल चिडलाय म्हणून आज पाणी मारलाय मम्मीने, म्हणून असं चिडायचं त्यात तुम्ही इकडे पाणी मारू शकतात, नाही तर आपला जेवण मारलं तर पाणी. हे बघा, आज सगळीकडे पाणी मारून ठेवलंय. मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपले दोन रूम आहेत. आई काय काय करते, काय करते? आणि मित्रांनो, इकडे आपण आता आपला दुसऱ्या रूम मध्ये चालले. दोन रूम म्हणजे एक आपला आपले रूम आहेत मागे, त्या रूम मध्ये एक आम्ही राहतो. आणि इकडे आपला एक रूम आहे, तो ठेवला तोडला नाही, ठेवून दिलाय. कॉलम जाय लागते पकडून पकडून, पडला तर डायरेक्ट दरीत. आणि हा, टॅन. पुस्तक वाचायचं फक्त बहाणा मनामध्ये एवढं. शिवाय तन्मय राऊतला बोल ओम साईराम. बघितलं, पुस्तक वाचता वाचता असे बोलतं, काय फायदा ना वाचायचा. वाच पुस्तक वाचताना म्हणजे एक एकाग्रता पाहिजे. आणि मित्रांनो, आम्ही आता इकडे भुजिंगेला आलेलो आहे परत एकदा.
झालं ना किती?
आज तोंडामध्ये काय भरलं ना, ते बघा भरलं. याच्या आज वाढदिवस आहे, आज रात्री पार्टी आहे, तुम्ही पण या. आणि मित्रांनो, बघू शकतात आम्ही आता पोहोचलो पालघरला. हे आपलं पालघर सव्वीस जानेवारीच्या निमित्त हे असं सजवतो आमचा पालघर.
भारी व्ह्यू होतो. गुड मॉर्निंग गाईज, आपण रेडी झालेलो आहे, तयारी बियारी केलेली आहे. आता आपण शाळेकडे जाऊ आपल्या, जिकडे आपण शिकले. बस गाडीची चावी घेतो, केस सेट करतो, परफ्यूम बिरफ्यूम मारतो आणि आपल्या शाळेकडे जाऊ. व्हाईट शर्ट होता तो माझ्या भावाने घालून गेला शाला. सो मग मला आता येऊ घालायला लागला. तर दाखवतो तिकडे जाऊ. इकडे आता आम्ही पोचलेत पास्थळ नाक्यावर आणि बघू शकतो आपले वर्गातले मित्र, हा लहान आहे आमचं, वर्गातले मित्र भेटलेले आहेत. हे बघा, सलमान अली खान. <laughs> दाखवतो आता भावेन पण लागलाय. थोडी बहुत काय पार्टी बिर्टी करू. चिंचन बिंचन धंदे सोडले आम्ही आता लहानपणापासून. शाळामध्ये तिकडे चालू आहे कार्यक्रम, पण जाणार नाही.
त्या शिर्डीला गेला केस कापून आला.
गौतम. आणि इकडे तुम्हाला कसं वाटतंय लहान जाम वर्षांतर शाळेत आल्यावर?
शाळेत शाळेत आल्यावर मला असं वाटते की मी आता परत बारका झालोय, कारण मी लगेच टाकली.
बाहेर काय झालं, तुम्ही दाढी तुम्ही दाढी काढली तर असं वाटतं तुम्ही आता टाळ्या मारणार दाढी काढल्यावर.
मी तर बोलतो पहिला व्हिडिओ बंद कर, मी माझ्या आयटमला घेऊन होतो सोबत. मग आम्ही दोघं काय बोलतो, आमचे मत मांडतो सोबत.
ओके ओके ठीक आहे. तो पडला बाबू. आणि मित्रांनो इकडे आता आपण शाळेत आलेले आहेत. हे बघा शाळेचे पोरं परेड बिरेड करून आले आहेत. शाळेतली पब्लिक बघू शकता तुम्ही, आता तर जास्त आहे. तिकडे सगळे वर्गात, तिकडे सायन्स लॅब वर असतं, दाखवाल तिकडे पण जाऊन तुम्हाला. तुम्ही बघू शकता इकडे सायन्स एक्झिबिशन आहे. असे आपण इकडून बघू आणि नंतर दाखवू. हे बघा, हे आमच्या पोराने काय केलंय. आता घंटी वाजेल.
खाली लाव इकडे फिट्टे, इथे लाव इथे.
आणि हे बघा आता एक छोटा पोरगा. सवय आहे, सवय आहे, सवय आहे, हे सवय आहे ना.
बघा कसं पेटवलं त्याने सवय म्हणून.
मॅडम तुम्हाला कसं वाटतं आम्ही शाळेत येतात तर?
चांगलं वाटतं तुम्हाला, बरं वाटतं ना?
आम्हाला तुम्हाला बघून बरं वाटतंय.
बघून बरं वाटतं.
आपल्याला सबस्क्राईब करा TANNY VLOGS OFFICIAL. आपला हा चिराग साईराम वाला बोल ओम साईराम. हा बोला ना काहीतरी. मॅडम लाटल्या आमच्या. ए मॅडम मारतील का तुम्हाला? मारतील हो बोला, नाही तर ना काय नाही. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता तिकडे आम्ही आलेलो तिकडे I T I तिकडे हे असा बनवून ठेवलाय. Like share subscribe. आई सध्याचा पोरगा बंटी, सध्या काय पोरगा. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण इकडे एक प्रोजेक्ट बनवला शाळेत एक्झिबिशनला. हे दोन चिमणे आहेत, हे प्रदूषण निघतो इथून आणि हे कंटामिनेट होऊन तिथून चांगला वारा निघतो. तर आपलं हे आहे, कारण की आजकालच्या प्रदूषणामुळे जास्त वारा वाईट निघत आहे, तर आपल्याला चांगला करायचं आहे. हे टाळ्या मारा रे, टाळ्या मार. शाळेतले आमचे वर्ग तुम्ही बघू शकतात. आणि या सगळ्या पोरी आमच्या एक एक वर्ग छोट्या पोरी आहेत, तुम्ही बघू शकतात. टाकाऊ पासून टिकाऊ. आणि हे सगळं ड्रॉइंग लागलेले आहेत.
हे तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला कुठली ड्रॉइंग आवडली यातली? बघा, याला पहिला नंबर पाहिजे होता. आणि मित्रांनो बघू शकता आता आम्ही वर्ल्ड कप जिंकलेला आहे रोहित शर्माच्या कॅप्टनशिप मध्ये. बार्बाडोस मध्ये आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि आपण आता सेलिब्रेट करून घरी येऊ. दोन हजार अकरा इकडे आमचं सगळं झालेलं आहे. वेदांत, लाईक शेअर सबस्क्राईब. आणि ते आम्ही आता घरी जाऊ. नाही घरी नाही, पोरांची पार्टी आहे आमच्या आता. पार्टी बिर्टी करू. आणि आमच्या पार्ले नवले.
आमचा तन्मय खास मित्र.
आणि इकडे आता आपण जाऊ, आमचे पोरं थांबले तिकडे. बघू काही स्मॉल स्मॉल पार्टी बिर्टी करू एक मेमरीसाठी आणि मग निघून जाऊ घरी. काय तुम्ही लेट आले, तुम्हाला कसं वाटतंय आमच्या ब्लॉग मध्ये येऊन?
खूप चांगलं वाटते आता सध्या बस.
लाईक करा, शेअर करा. इकडे आता आपण जेवायला आलेले आहेत. इकडे आपल्याला मटन आणि भात. मित्रांनो आपली पार्टी कॅन्सल झाली, भावांनी जरा सीन केला, सो मी येऊन जेवला. आता थोडा वेळ झोपतो, संध्याकाळी खेळायला जाऊ आणि मग बघू काय करायचं. ब्लॉग काय मोठा होणार नाही कारण करण्यासारखं एवढं नव्हतं आज. दाखवतो मित्रांनो, बघू शकता झोपून काही दिलं ना आपल्याला. सो आता आपण आपली गाडी धुवू आणि घराच्या बेसवर आपण पाणी मारत. आता पाणी तो बघा वेदांत पण मारत आहे, मी मारला इकडे. आता मी जरा गाडी धुतो, तिथपर्यंत मोटर बंद केलाय. तुम्ही बघू शकतो पाणी मारलाय जस्ट, दाखवत होतो बघा. अलगच कारनामा आहे त्याचा. काय कामामध्ये टाइमपास कसं करायचा ते पण शिकायचं. हे बघा मित्रांनो, बघू शकता आपली गाडी वॉशिंग झालेली आहे, फक्त आता पाणी मारायचं आहे. आणि मग हे काम झालं का मग डायरेक्ट पाणी मारतो झाला. बेसला अर्ध्यांना मारून झालाय. मग मी पण जाऊन थोडा वेळ अंग टाकतो म्हणजे झोपतो. तो बघा टाइमपास, तो बघा टाइमपास. बघू शकता आता मी आत्याकडे आलाय. बघा यश
ब्लॉग बी करायला आला का आता?
काढत होता दिवसभर आणि या बघा कॅमेरा शूट करत होता आपण. बघू क्लिअरिटी आयला भारी आला ना चुकून.
चुकून. हाँ, अच्छा है.
मित्रांनो आज आपण दुसऱ्या ग्राउंडवर आलेले आहेत आणि तुम्ही याला बघितलं असेल साईराम
साईराम.
शिव्या काय देतो रे इकडे. आणि हा आपला दुसरा ग्राउंड, पहिला ग्राउंड तुम्हाला काल दाखवला आंबट रोडचा, आणि हा आपला साईराम मागचा ग्राउंड. साईजवर जाऊ नका, ह्याच्या बॅट्समनच्या नाही ग्राउंडचा. हा मोठा ग्राउंड आहे. टाकली. आणि मित्रांनो बघू शकतात मला हा बोलतो तर मग तुझ्यासारखी एक व्हिडिओ काढ. सो व्हिडिओ काढायला गेला आणि तुम्ही बघू शकतात दांडे अस्तिव्यस्त काय. <laughs>
शॉट है. नहीं पकडता, नहीं पकडता.
मित्रांनो, आता ही मॅच झाल्यावर मी हा व्लॉग एंड करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लास्ट बॉल होता आणि सिंगलच काढलाय, तो पण आउट झाला. सो दाखवतो तुम्हाला पुढचा नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.